आदरणीय मंच, आपण सर्व, सर्वप्रथम ज्या गुरुजनांनी मला शा शालेय आणि सार्वजनिक जीवनामध्ये काही आदर्श दिले, जे जी शिकवण दिली, त्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. हा सोहळा या ठिकाणी माजी विद्यार्थी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे त्यांच्या वतीने. ज्या शाळेत मी शिकलो, ज्या वर्षी ती शाळा निघाली, पहिल्या दिवसाचा मी विद्यार्थी पाचव्या वर्गातला. आज आम्ही जीवनाच्या उत्तरार्धात आहोत, वयाच्या उत्तरार्धात आहोत. ज्या शिक्षकांनी केवळ आम्हाला शालेय शिक्षण नाही दिलं, तर त्यांच्या वागणुकीतून त्यांनी जो काही आदर्श आमच्या पुढे ठेवला आणि त्या आदर्शाच्या बळावर आज ज्यांचा सत्कार आपण घेत आहोत ते केवळ वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी या परिसरात नव्हे तर जगाच्या पाठीवर एक नावलौकिक कमवलं एवढंच नव्हे, तर त्यांचं सार्वजनिक जीवन, विकासने विकास आम Vikas Zadeनी जो उल्लेख केला त्याच्या प्रस्ताविकामध्ये, बाबा आमटेंच्या सानिध्यात जे राहिलेत असे आमचे सहकारी बंधू चंद्रशेखर मेश्राम यांचा सत्कार सोहळा आहे. आणि त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये केवळ तो पेशा म्हणून नाही, डॉक्टर पेशा म्हणून नाही, तर सार्वजनिक जीवनामध्ये खऱ्या अर्थानं एक माणूस चांगला घडला पाहिजे या हेतूने ते काम केलं. आणि त्याच पद्धतीने आमच्यातले अनेक विद्यार्थी केवळ त्या परिसरात नव्हे तर देशात आणि देशाच्या बाहेर आपलं नाव खऱ्या अर्थानं एक आदर्श म्हणून, म्हणजे ज्यांच्या शिकवणीतून आम्ही घडलो शालेय आणि सार्वजनिक जीवनातल्या, तो आदर्श आमच्या पुढ्यात ठेवून आम्ही काम करतो आहोत. माझ्यासारखा एक विद्यार्थी, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून तयार झालेला विद्यार्थी, आज मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये राष्ट्रीय स्तरावर काम करतो आहे. मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून श्याम मानवांसोबत काम करतो आहे आणि सातत्याने मी फिरतो आहे. आता मी अठरा तारखेपासून पुन्हा बाहेर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहे. ज्या वेळेस मी महाराष्ट्रात सातत्याने फिरतो आहे, मी जेव्हा जातो आणि मला विचारतात आपण कुठले, मी सांगतो उमरेडचे. ते आठवण करून देतात मला, नाबा सपाट्यांची शाळा, नाबा सपाट्यांचं गाव. हो, ते माझे गुरु आहेत. केवळ माझ्या शालेय जीवनातले गुरु नाही, तर ते माझे सार्वजनिक जीवनातले गुरु आहे. ज्यावेळेस मी महाराष्ट्रात फिरत असताना तो उल्लेख होतो तेव्हा मला फार हायसं वाटते की मी त्यांच्या सानिध्यात शिक शालेय शिक्षणच नाही घेतलं तर सार्वजनिक जीवनामध्ये तो माझा आदर्श आहे. आदरणीय बाकडे सर, आदरणीय Sapate sir, Zade sir, Ghate sir, Varambe sir, Tovar sir, या सगळ्या शिक्षकांनी, या सात शिक्षकांनी, कुराडे सर फार कमी दिवस तिथे राहिलेत, परंतु जे काही सहा शिक्षक ज्यांचे फोटो आता लागलेले आहेत त्यांच्या हाताखाली मी शिकलो आणि माझे गुरुजन, दोन गुरुजन इथे माझ्या उपस्थित आहेत. अर्धे पिल्लेवान सरांनी आणि जुनगरे सरांनी मला शिकवलं. म्हणजे आम्हाला जेव्हा या खऱ्या अर्थानं आमचं जीवन जे घडलेलं असेल आणि जो काही आदर्श आमच्या पुढ्यात असेल तो आदर्श तुम्हा आम्ही तुम्हा आम्हा सगळे जे काही विद्यार्थी आहोत तो खऱ्या अर्थानं सार्वजनिक जीवनामध्ये तो आपल्याला उपयुक्त ठरेल आणि ठरत आहे. आणि हाच आदर्श घेऊन आम्ही जगूया आणि खऱ्या अर्थानं आमचं जे शालेय जीवन आणि सार्वजनिक जीवनात जीवन आहे ते खऱ्या अर्थानं लोकांसाठी, लोकांकरता आम्ही ते उपयोगात आणण्याचा प्रयत्न करूया असा आशावाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा वेळेचं भान ठेवून दिलेल्या वेळेत मी आपल्या सर्वांना विनंती करेन, Vikas Zadeने जे काही सांगितलं, काही थोड्याशा प्रतिक्रिया आल्याही की तुम्ही इथे कसा कार्यक्रम घेऊन आलेत, वेळ कमी होता, नियोजन अगदी वेळेवर ठरल्या गेलं, काही वीस पंचवीस लोक आम्ही एकत्र आलो, ऑनलाईन बैठक घेतली आणि त्यातून या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन नियोजन झालं. आणि काही का असेना विकासने जे काही उपलब्ध करून दिलं आम्हाला, हा हॉल उपलब्ध करून दिला, त्यांनी अतिशय परिश्रम घेतले आणि कमी वेळामध्ये हे सगळं नियोजन झालं. आणि या नियोजनामध्ये आणि आपण सगळ्यांनी मुंबईपासून लोक आलेले आहेत, आमचे विद्यार्थी आलेले आहेत, आमचे हितचिंतक आलेले आहेत, ते हित या हितचिंतकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो विकासला की आता हा कार्यक्रम यापुढे त्यांनी जे काही मध्ये प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला की पुन्हा आपण दरवर्षी याच पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा आपण सत्कार सोहळा घेऊ, तर त्याला या सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी अल्पवेळात योगदान दिलं त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.